नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीष्माष्टमी, भीष्म द्वादशी असे सण येतात. magh purnima हा त्यातला एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णू देवतेच्या पूजेला महत्त्व असते. भूतलावरील पापे गंगा स्नानाने धुतली जातात अशी मान्यता आहे. आता माघ पौर्णिमेचे महत्त्व आपण जाणून घेऊया. यावर्षी माघ महिन्याची purnima मंगळवारी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी magh purnima साजरी करावी असं सांगितलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने साधकाचे सर्व दुःख आणि क्लेश हे दूर होतात. शिवाय जीवनात सुखसमृद्धी येते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला महाकुंभमेळा सध्या सुरू आहे. माघ पौर्णिमेला शाही स्नान होणार असून ते अतिशय पुण्य आणि फलदायी असं मानलं जातं. आता माघ पौर्णिमेचा पूजाविधी कसा करायचा हे पण आपण जाणून घेऊया. माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीत स्नान करायचं. नदीला देवी मानण्याची पद्धत आपल्याकडे आहे, त्यामुळे तिचं नमन करावं. तिला धूप, दीप, नैवेद्य हा अर्पण करावा. सूर्याला अर्घ्य द्यावं. यानंतर विष्णू देवतेच्या पूजेचा संकल्प सोडावा. षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजन करावे. आपापले कुळाचार, कुळधर्म पाळून पूजन करावे. दुपारी अन्नदान करावे. या दिवशी लाल तीळ दान करण्याला विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी विष्णुदेवाची पूजा केल्यामुळे त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते अशी मान्यता आहे. माघ पौर्णिमेची व्रतकथा आहे, ती आता आपण बघूया. स्कंद पुराणातील रेवाखंडात माघ पौर्णिमेचे महत्त्व सांगणारी एक कथा आढळते. नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या एका गावात शुभव्रत नामक ब्राह्मण निवास करत होता. त्यांना वेदाचे उत्तम ज्ञान होते, मात्र पूजा विधी करण्यात त्यांचे मन रमेना. पैसा कमवण्यात ते नेहमी व्यस्त असायचे. मात्र वृद्धावस्थेत पूजाविधी कर्म केले पाहिजे असं त्यांना वाटू लागलं. आयुष्यात काहीतरी पुण्य मिळावे यासाठी ते नियमित पूजाविधी करू लागले. या श्लोकाचा जप सुरू केला. सलग नऊ दिवस या श्लोकाचा जप करून नर्मदा नदीत स्नान केले. यानंतर दहाव्या दिवशी त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला. पैसे कमवण्याच्या नादात अनेक लोकांच्या भावना दु- त्यांनी दुखावल्या होत्या. त्यांच्या वागणुकीचा त्रास अनेकांना झाला.
मात्र माघ महिन्यातील नऊ दिवस नर्मदा नदीत स्नान केल्यामुळे त्यांना या पापातून मुक्ती मिळाली, अशी कथा आहे. माघ पौर्णिमेसंबंधी रामायणातही एक कथा आढळून येते. राणी कैकेयी यांनी श्रीरामांना वनवासात पाठवल्याचे कळताच पुत्र भरत मातेकडे आला आणि तिच्यावर क्रोधित झाला. या रागाच्या भरात भरताने कैकेयीला तुझी सर्व पुण्यकर्मे नष्ट होतील, माघ पौर्णिमेच्या स्नानाचाही लाभ मिळणार नाही असा शाप दिला, अशी कथा सांगितली जाते. माघ पौर्णिमेची कथा ही तुम्हाला कशी वाटली आणि माघ पौर्णिमेविषयी माहिती तुम्हाला आवडली का हे कमेंटद्वारे सांगा. अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.